आई आई ग. हम्म. आई ग. आई.
होय.
हम्म.
लय दुखतंय.
हा. हम्म.
थांब थांब, मी पट्टी आणतो डोक्याला लावाय.
आई. हम्म. हम्म. हम्म.
लय तुझा आजार वाढायला का?
हाय.
हं? लय ताप वाढाय.
हम्म. हम्म. हाय ग. हम्म.
थोडं बरं वाटलं ना?
हम्म. हम्म.
थोडं बरं बरं वाटतंय का नाही?
आई.
हा, थोडं बरं वाटतंय का नाही?
हम्म. हा, वाटतंय ना बरं. हम्म.
काय सांगायचं दुखण्याने आपल्याला.
हम्म.
हं?
हाय ग. हम्म.
आपण आहे ना, थोडं बरं वाटलं ना दवाखान्यात जाऊ.
हम्म.
हं?
हम्म.
पण सध्या थोडं थोडं बरं वाटू द्या.
हम्म.
असं काही काळजी करू नको.
हम्म.
हं? काहीच काळजी करू नको, आपण दवाखान्यात जाऊ.
हम्म. हम्म.
एक मिनिट.
हाय ग. हम्म.
बरं ऐक ना, आता मला आहे ना आता कामाला जावंच लागेल.
हम्म.
हं?
हा, वाटतंय बरं मला. हा.
बरं वाटलं ना? हं?
हा.
पण उठायचं नाही, काही काम करायचं नाही.
नाही.
आता मी थोडं कामाला जातो, नाही तर मला कामाला गेल्याशिवाय आपल्याला काय पर्याय नाही त्याच्याशिवाय.
हा. हा.
हां, येऊ का मी?
हम्म.
हं? काय तर त्रास झाल्यावर आता बरं वाटतं ना पण?
हा.
बरं, येऊ का मी?
हा.
हं?
हम्म. हाय ग. हम्म. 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 हम्म.
हे, काय करते तू हे? ठेव खाली, ठेव खाली, ठेव खाली, उठ उठ. किती वेळा सांगितलं दुखत आहे म्हणलं काम करायचं नाही आपलं, फक्त पुस्तक घ्यायचं, अभ्यास करायचा. चल पुढे चल चल. अभ्यास करायचा ध्यान देऊन घ्या आता. तर अभ्यासावर लक्ष द्यायचं.
अहो, भांडी घासल्यावर वाचणार.
भांडे का भांड्याचा भट पडू तिकडे, अभ्यासावर लक्ष द्यायचं. अभ्यासाने माणूस मोठं झालं ना, तू मोठे, तू शिकले ना, घर शिकलं का झालं म्हणतात ना, जे आहे ना पाय शिकले घर पडले, तसं काय तू शिकली ना, आपण लहान आहेत अजून, लोक आपल्याला असं आड नाही समजत. तू चांगली मोठी शिकून मोठी झाली ना, मला बी अभिमान आहे. लोकांच्या पुढं आपल्याला इज्जत वाढेल. तू शिक, शिक काहीतरी कामाला लाग. तो मी आहे ना, तू नको ते कामं करणार मी तुझ्यासाठी, पण तू शिक, खरंच शिक. येऊ का मी? मी खरंच शिक, पण शिक बा तू खरंच शिक. या शिक्षणाशिवाय दुसरं माणसाला ओळख दुसरं काहीच नाही. आणि जसं ध्यान देऊन शिक बा. काम करायची शिक्षणाला लावलं.
अरे संजू, अरे भांडी धुतो तो. हा.
अरे घरचेच काम आहे ते.
घरची हो, भांडी धुवा तू. तुझी मंडळी कुठे गेली?
हाय घरात.
आहे ना घरात?
हा.
मला वाटलं पळून गेली का काय.
ए, अरे काय बोलतोय?
आणि घरात काय करते?
चाललंय, अभ्यास चालू आहे.
तू भांडी धुतो आणि ती अभ्यास करते, असं काय ते कलेक्टर बनणार आहे?
गप. शिक्षणाने माणूस म्हणतात ना, शिक्षण हे वाघ दूध आहे. तुला कळतं का त्याचं?
हे? बाकीनीचं तो शिक्षण, अरे शिक्षणाने कोण मोठा झालंय?
कोण शिक्षण मोठं झालंय?
अजिबात नाही. बंद कर हे. आणि फक्त भांडी धुतो आणि हे बी धुणार का कापड कुपड सगळं?
मग टाइम आल्यावर सगळं करावं लागतंय. तुझं काय रे, खातोय तो मारले की निघाला डुलत डुलत गावात.
अरे माझ्यासारखा राजविलासी माणूस नाही.
हा.
हा. राजा आहे गावचा राजा.
हाय आहे.
मग
तू जायचं बघ, करू दे आमचं काम आम्हाला.
अरे तू बी हे बंद कर आणि माझ्यासारखा चल माझ्या संग, तुला बी राजा बनवतो मी, गावचा राजा. हा.
काय करणार रे तू?
तुला बी म्हणा दोन कंपास टाकले का तुला बी राजा बनणार.
हाय ना, करतोय काम बी करून द्याय नाही. ध्यान दे, ध्यान दे.
मक्याला पाणी द्यायचं होतं, झालं का देऊन?
रातच दिलं, दिवसा लाईट नाही.
रातच दिलं का? हा, ते कत नाही दिवसा लाईट.
आता काय सांगायची, झटक्यावर झटकं, झटक्यावर झटकं, त्या झटक्यानेच वाचतो
झटक झटक.
अरे गाडी हो, माझं राहिले पाणी द्यायचं, मला तर काय रातचं दिसत नाही. येशील का तो कोण बरं का येशील?
येईन ना, त्याला काय, येईन ना. पाणी चालू करा तू, मी येतो मग निम्या रात्री निमान.
म्हणजे पाणी मी चालू करतो निम्या रातचा यायचा.
हा, मग तो तू
आणि तुला हाजरी
ए
थांबल्यावर येईन ना.
हाजरी किती द्यायची तुला हाजरी?
हाजरी नको असं टंपासवर एखादा टंपास पाहिजे.
टेम्पासवारी.
अरे तू दिवसा म्हणतो काय, हे दारे तो काय मोठा आणणार का काय?
जोडीदारच
दिवसा नाही, रातचं मला दिसणार, लाईट रातची आता, म्हणून म्हणलं त्याला येतो का कामावर.
मग आता म्हणतो दिवसा ये.
दिवसा का म्हणतोय? दिवसा म्हणतो काय, रात्रीचं म्हणतोय मी.
नाही काय.
दिवसा आंधळे रात्र बघ.
रात्री दिसतंय त्याच्या गॉगल मुळे त्याला तसं.
ए बेवड्यांनो, का बसले?
हा.
असंच कुठे गेलताय?
अरे शेने पिऊन तू आला ना आम्हाला बेवड्यानं म्हणतो. हा.
ए मी मला वाटलं मी नाही, तुम्हीच प्यालेले.
आणले का टंपास दोन?
तुम्ही नाही हाणले?
नाही ना, अजून काही तोडगाच नाही झाला आमचा.
अरे मला तर तुम्ही पेलेले दिसता.
नाही राव, तोडगाच नाही झाला.
बघू तोंडाचा वास बघू.
कुठं गेलता तू आज?
अरे तोंड कोणी करा, कुठं वास घेतो वांगाळून वास येते
कुठं गेलता तू आज?
गावात आत्ताच
तोंडाचा.
काय करेल, काय करेल गाव?
गावातून आलो. अरे गावात गेलतो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
हा. काय?
अरे संजू नाही का संजू,
हा.
हा, काय आणतं ते?
भांडे घाशीत होता, भांडे.
बाजी.
हा.
काय म्हणून बरं?
मग त्याची बायको नाही काय घरी?
हा.
बायको आहे,
मग
मग
बायको पुस्तक वाचित होती, ती अभ्यास करते, हा भांडे घाशीत आहे.
हा.
संजू,
हा.
अरे काय येडाय बुवा, एवढं सोपं असून.
अरे त्याला म्हणलं भांडी नको, कापड बी घास.
मग काय म्हणलं?
अरे मला काय म्हणायचं, आता बायको शिकवतोय, पुस्तक वाची ती वाचू द्या, चांगलं आहे ना.
हा हा.
ह्यो भांडी वाचतो, ह्याला एक सांगा ना आपण चौघ मिळून, दुसरं बिराट करा सांगा, मग ती भांडी घासील, ती पुस्तक वाचील.
काय बो
याची अक्कल घ्यावा बघा, म्हणजे चालू परपंचाचं वाटोळ.
आपल्याला तो दांडका घेऊन माग लागेल मग.
ते होय म्हणून तर बघा, पटलं तर पटलं. हा नको
जाऊ दे बिचारी, त्याचं बी खरं आहे, शिकली पाहिजे, मोठे झाली पाहिजे, हे बी त्याचं बरोबर आहे.
नाही बा, आपण कोण म्हणतो नाही शिका, शिकू द्या ना.
आणि तुझं बी खरं आहे ना, दोन घोट पेतून साऱ्या गावात असा बोबाट करतो, काय काय कारण तो सांगायचं?
हा. हे
हा
आज कोणाला टोपी घातली
अरे बेवडा कधी खोटं बोलत नाही, हे खरं आहे. ते भांडी घासताना मी पाहिलं त्याचे.
खरं आहे?
आज टोपी कोणाला टाकली?
आज भेटला होता एक बकरा.
हो.
हा. काय पण साली काय कमी पडली, साल्याकडे पैसेच नव्हते आणि मी तर असा भिकारी,
किती टप्पाच? दोन काय पडली?
आणि मग काय प्याला तू?
कुठून होता जुगाड?
त्याच्याकडूनच आणले दोन टंपासून आलो आणि काय
मग आता आम्हाला गोडवायला काय इकडं आता?
म्हणलं तुमच्याकडून काय भेटलं तर बघावा, तुम्ही तर सगळ्या गावाचे मालूचे, तुमचं काय खरं
शहायला आम्हीच उघडी, तू काय आला काय
आणि याच्याकरता आलता काय तू इथे? हा?
त्याला का रे तू काय?
अरे
आता परत गावात जाईल, परत दोन टंपासाला कोण भेटतंय का बघ.
ह्याला टोपी घाल, त्याला टोपी घाल, ह्याच काम होती.
हा, काय
हा त्या बेताळाच्या नादी नका लागू बरं का.
आपण नाही त्याच नाही लागत बाबा का.
हा
तेच आपल्या पैसे आलता, आपण कुठं त्या पैसे गेलो?
आणि पियाच्या पाजाची असली, पियाची असली मला पाजा, त्यांना पाज बरं का.
हा, बरं, खरंय खरंय, यांचंच खरंय, तुमचंच खरंय.
बघा बरोबर, म्हणजे त्याला नका पाजून ह्याला पाजा.
चालेल चालेल, या का टप्पाच तुम्हाला.
काय ना तुमच्या नादी नाही लागून जाऊ, बघावं लागेल एखादं कुत्रे एखादं मापाचं गिराय तुम्ही काय भिकार लागा काय खरं.
चालेल, चला भरण्याकडे जा जरा, जातीन द्या, करा मोठं पाणी चालू.
हा आपण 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 बेकार श्रीमंत.
काय?
हा मग.
स्वाती, ठीक पाणी बरं जवळ झालं, तू अभ्यास करते.
ऐका ना, आता अभ्यास तर पूर्ण झालाय, आता महिन्यावर परीक्षा आलेली, परीक्षेची फी भरायला लागेल आता.
बोल ना. परीक्षेत फी भरावं लागेल,
हो ना, आता एवढे पैसे कुठून आणायचे?
पण तरी पण तू काळजी काय करू नको. माझ्या मी पद्धतीने मी परीक्षेच्या फीची व्यवस्था करतो. पण तरी पण एवढी घेतलेली मेहनत कामाला म्हणजे आपल्याला कामाला आली पाहिजे, वाया गेली नाही पाहिजे. ही माझं मी काय करेन, गावात भीक मागेन, काय मी माझ्या हातापाय दाबीन, पाय दाबीन, कोणाच्या कामाला जाईन, पण आपली केलेली मेहनत वायाला गेली नाही पाहिजे. काय आणि तू अभ्यासावर बारकाईने लक्ष दे. काहीच
पण आपली परिस्थिती अशी आहे गरिबी.
आपल्या परिस्थिती जाऊ देऊ. आता मी सांगितलं ना, आपल्या परिस्थितीनुसार आपण वागायचं नाही. आता आपल्या ह्याच्यावर ध्यान द्यायचं, आपल्या कामावरती. मी सांगितलं मी कामाला जाईन, कोणाचे हातपाय काही काम करेन मी, एक मागून देईन, पण तुला असं परीक्षेला माघारी येऊन देणार नाही. का मी माझ्या कामानुसार जातो, पण तू अभ्यास कर. हो हां, येऊ का?
काय चालायचे रोजच्याच कटकटी त्याच, नको नको झाले.
राम राम सरपंच.
काय?
राम राम सदस्य.
राम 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 राम.
राम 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 राम.
हे तर आपल्या गावातले दिसते.
हा, काय काय म्हणतो?
काय झालं आहे, मी तुमच्याकडे चालू होतो, मला थोडी पैशाची गरज आहे.
हा,
एवढी काय अडचण आली?
आता आता मागच आपल्याला चार जण भेटले, ज्यांच्यानी उठा पैसे.
पैसे
आता काय पैसे झाडाला लागत येतोय.
अहो सरपंच, पण माझी अडचण थोडी दुसरी आहे, त्याच्यामुळे लय अडचण आहे.
अहो आता कोण अडचणी सांगत नाही या जगात, आणि सगळ्यात अडचणी तर पेताडांच्या जास्त.
जे ते आपापल्या अडचण सांगते.
अहो पेताड नाही हो मी माझ्या घरगुती अडचणीनुसार मी थोडं त्रस्त आहे, म्हणून तुमच्यापर्यंत आलो आहे. मला ना तुम्ही मला काय झालं आहे, मंडळीची फी भरायची शाळेची, त्यासाठी मला अडचण आहे, म्हणून मला पैसे तुम्ही थोडेफार द्या.
बर बर बोला काय काय?
अरे मंडळी कुठे शिकून मोठी होणार आहे? आपलं घरचंच शेती नाही ती बघायची परपंचा.
अहो कोण शिकून राष्ट्रपती झाले? हा,
तो आता तू मंडळीला शिकवायला लागला.
अहो तसं नका म्हणू सरपंच सदस्य,
अहो आपलं प्रपंच बघायचं, आपलं घरचं सगळं नीटनेटकं.
घरची परिस्थिती नाही शिकवायची कशाला आपली?
हा
तसं नाही होत. मी नाही शिकलो, मंडळी शिकवणं माझ्या स्वप्न आहे माझं ते, म्हणून मी तुमच्यापर्यंत आलो. मला थोडी मदत करा पैशाची.
घरची परिस्थिती पाहिजेत आपली तशी शिकवायची. दुसरं पण असं हात पसरून जमन का?
मी
बरं, समजा आम्ही एक वेळ मदत केली, मग काय प्रश्न मिटणार आहे का?
हा
हा
तसं सरपंच नाही आहे, पण तुम्ही मला आज कसल्या परी मदत करा, मी लय अडचणीत आहे.
नाही बा, आता तसे तर काय मदत नाही होऊ शकत नाही.
मदत होऊ हा
हा, आता तू दुसरं कोणतरी बघू, आमच्याकडून तर काय मदत होणार नाही.
अहो तसं काय करू नका सरपंच, तुम्ही गावचे सरपंच आहे, तुमच्यासारखे आम्हाला झटकून टाकले.
अहो हाय, अहो हाय, बरोबर आहे, पण आता मी किती जणांना मदत करू सांगा ना तुम्ही.
अहो सदस्य सांगा ना सदस्य.
मदत करू पण एका आठव तुझी काहीतरी वस्तू आम्हाला दिली पाहिजे तो.
वस्तू माझ्याकडे काय हो, मी आता मी असा माणूस, माझं फाटक्यात पाय, तुम्हाला तर माहिती आहे सगळं.
होय सरपंच, पैसे द्यायचे म्हणलं काहीतरी प्रूफ लागणार आहे, तसं पैसे देऊ शकत नाही मी बी.
मी हाय सायकल घेता काय?
आता सायकल आहे मग ते दिले तर देऊ.
बघा सायकल गेली हो.
आणि पैसे किती दिवसात माघार देणार हे सांगायचं.
देऊ, माझे घाले देऊ, जाऊ द्या.
आले तर द्या, नाही तर सायकल तुम्हालाच राहिली.
चालन मग. तसं आता सरपंचाच्या समोर सांगतोय मी, पैसे नाही दिले तर सायकल माझी होणार.
हा, या सायकलीच मी कामाला जात होतो बरं का, पण आता बायको शिक्षणासाठी काय, मी बायकोसाठी सायकलला मी काय तयार आहे, पण मला तुम्ही काय करून पैसे द्या हो.
चालन, घेऊ थोड्या वेळाने येऊन घेऊन जा पैसे, सायकल घरी लाव आणि पैसे घेऊन जा.
हा, यांच्या घरी सायकल लाव आणि ती पैसे घेऊन जा.
हां
हा हा
ठीक, लावतो घरी. तुम्ही कुठे सापडता मला?
हा चालन जा. आम्ही इथं वाट्यावर इथे बसलेले बस
ठीक आहे,
हा,
ग्रामपंचायत.
लगेच आलो, लगेच आलो.
हा या,
चाल.
बरं झालं बा, सरपंचांनी ते द्यायची सोय केली.
चला सरपंच. बरं अशी मदत तरी कुणा कुणाला करायची?
नाही नाही.
स्वाती, हे स्वाती, आहे घरात? अरे इकडे ना, तुम्ही पेपरला काय आलं, तुझा फोटो पाहिला मी, पेपरच आणला मी तिकडून उचलून.
काय हो?
बघ बरं पेपरला काय आलंय सांग, वाच की लवकर.
अय्या बघा, मी परीक्षेत पास झाले आणि हा, आणि मी तहसीलदार झाले.
परत पास झाली. अरे वा, अरे वा, आनंद झाला.
अहो, हे सगळे तुमच्या प्रयत्नांनी मी आज इथपर्यंत पोहोचले ना, हे सगळे तुमच्या प्रयत्नांचं आहे.
अरे
हा, तुम्ही मला साथ दिली म्हणून इथपर्यंत मी आले.
आनंद होता
हा,
आज, मला किती आनंद झाला असं बघितलं, मला एवढा आनंद आहे ना. आता मी साऱ्या गावात तरुण सांगणार, साऱ्या गावात सांगणार, कुठेही असं ना कुणी असो त्या सांगणार, माझी मंडळी तहसीलदार झाली. ही घरात ठेव मी ना.
थांबा ना आता, थोडंसं तोंड गोड करा तुम्ही.
आनंद आनंद आनंद, मला एवढा आनंद झालाय. मंडळी पेपरमध्ये मंडळीचा फोटो आमचा तर कधी आला.
चला सदस्य.
हा चला चला, तेवढा आपण सत्कार करून घेऊ. राम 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 राम
राम राम राम राम राम राम राम.
सरपंच सदस्य बसा बसा. अहो बघा ना, बघा ना, बघा ना मंडळी, म्हणजे बघा ना, अहो
अहो अहो अहो, पाहिले पाहिले.
तुमची मंडळी कुठे आहे?
बघा की तुम्ही, बघा की, अहो
सत्कार करायचा आहे मला. हा
अहो पाहिले म्हणून चालू आहे आम्ही.
बघा की मंडळी तहसीलदार झाली.
हो हो हो, तुमची मंडळी कुठे? आम्हाला सत्कार करायचा आहे.
इकडे इकडे
ठीक आहे,
या
बघा ना किती मला आनंद झालाय
सदस्य.
नाही सरपंच, तुमच्या हातात सत्कार. हा हा
आज सरपंच हाताने सत्कार माझ्या मंडळीचा. बघा ना फोटो बघ
हा पाहिलं पाहिलं आम्ही पेपरवर पाहिलं म्हणून तर आलो भेटायला.
इकडे ती आहे.
नमस्कार.
नमस्कार, तहसीलदार झाल्याबद्दल अभिनंदन.
हा दादा, हे नारळ नाही भेटला म्हणून लिंबू आणलं सत्कारासाठी.
अरे तू लगा मला नाव ठेवू दादा.
अरे ते बी श्रीफळ, हे तो कोणतं तरी फळच आहे ना.
हे सगळं माझ्या नवऱ्याच्या
अहो
अरे फक्त हे आमच्या
साथीमुळे झालेलं आहे.
हे घ्या.
सगळ्या पेताळ संघटनेचा अध्यक्ष आहे मी. आमच्या संघटनेला कळलं म्हणून मी पटकन सत्कारासाठी आलोय.
लिंबू घेऊ.
पण
अरे शेण्या, तू तर साऱ्या गावात बोंबलून सांगत होता.
काय?
तो भांडे घासितो, तो धुणं धुतो, आता कशाला आला इथं तू?
लिंबूने सत्कार झाला म्हणजे त्यांच्या कारकिर्दीला दृष्ट लागू नये म्हणून त्यांनी लिंबू आणले.
पण
अहो पेताळ असताना आपण डोक्यात किती हुशार आहे बघा.
बघा ना.
अरे येडे हो, मी एक रविवार सोडणार, दर वर्ष दर रविवार शाळेत जातो, मग मी कस काय पास नाही?
दर रविवारी का दरवारी?
नाही, नाही, नाही. तुला तू वार बदलला नाही त्याच्यामुळे तू त्यात
अहो दर रविवार शाळेत.
आणि शाळेत कितीला जात होती?
हा, पहिलीलाच.
शाळेत कितीला जात होती? किती वर्ष?
10 वर्ष.
लय लय रविवार गेलो.
फक्त एक शून्य.
अजून एक 10 वर्ष राहिले असते तर काठी हातात आली असती.
अरे काय बाबा ऐका नाही.
बर का, आमच्याकडून चुका झाल्या, तुम्हाला आम्ही मदत करायला पाहिजे होती.
शेणी घ्या तुम्ही जेवण दोघांनी.
केली नाही आम्ही तुम्हाला वाटलं गरीब आहे इथं.
केली नाही. आम्हाला वाटलं कशाची तुमची बायको शिकत येईल, कशाचं काय.
अहो, तुम्ही जी मदत केली ना मला तिथले मोठे सोन्याहून पिवळं झालं.
असं सगळ्यात मोठी माझी चूक झाली. मी अख्ख्या गावात सांगितलं भांडी घासितो, भांडी घासितो.
लांब भाऊ जाऊ दे, नको मनाला लावून घेऊ. मी झाले ना मंडळी माझे तहसीलदार, याच्यात मला आनंद आहे.
मला सुद्धा खूप मोठा अभिमान आहे.
लय आनंद आहे मला.
आता आता पहा बर का, आपल्या गावाचा विकास कसा होईल हे त्यांनी कृपा करून आपल्या गावाकडे लक्ष द्यावा, एवढीच ग्रामस्थांच्या वतीने आणि सदस्यांच्या वतीने विनंती करतो आणि त्यांच्या कारकिर्दीला शुभेच्छा देतो.
आणि तुम्ही मदतीला का पुढे नाही आले, सत्काराला बरं आले साऱ्या गावाच्या आधी.
अहो, यावंच लागतं, काय करता.
येड्यास
कुठ्यांची कामाची अशी
संघर्ष केला, संघर्षाने हेच मिळालं. शिक्षण हे संघर्ष आहे, आहे की नाही?
ह्यो ताईचा खरा संघर्ष झाला.
या संघर्षाला मला साथ देणारे माझ्या पतीचीच साथ आहे मला.
अगदी राईट.
त्याच्यामुळं मी आज इथपर्यंत गेले.
नाही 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 नाही, तुम्हाला आयुष्यभर तुमच्या मालकाचे ऋण विसरता येणार नाही. त्यांनी जे जे केलं ना ते आमच्या डोळ्यांनी बघितले. तुमच्यासाठी काय काय केले. अहो सायकल सदस्यांनी घेतली आणि सदस्य ती त्यांची सायकल त्यांना देऊन टाका.
तुमची सायकल घेऊन येतो मला.
चालतंय.
आता काय सायकल काय काय येतात तुम्ही त्यांना?
सायकल का तुम्ही
नाही, नाही, आम्ही पोहोचलो.
त्यांची हिंमत आज 10 सायकल एका दिवसात घेते
चला येऊ का?
येतो आम्ही.
चला.
आणि ताई, तुमच्या हाफिसात मला काय गरीबाला काम लागलं तर बघा बरं का. तुम्हाला म्हणतोय तुम्हाला ताई.
हो.
लावता का कामाला मला?
हो.
मग जातो मी बी आता.
हे बघा, हे सगळं आहे ना, हे सगळं तुमच्या कष्टाचं फळ आहे.
हा, इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस.
सगळं कष्टाचं फळ तुमचे आहे.
मी अडाणी.
तुम्ही जर मला साथ नसती दिली तर मी आज इथपर्यंत नसते पोहोचले.
मी अडाणी, पण तो माझ्या घराचं नाव मोठं केलं हे तुझ्याजवळ.
मला बरं वाटतंय आज गावात मी मान वर करून हिंडू शकतो, चलू शकतो, लोक तहसीलदारचा मालक म्हणून ओळखू शकतात. हा? आज मला बरं वाटलं, समाधान, इतकं समाधान आतापर्यंत मी कधीच नाही इतकं कष्ट केलं प्रत्येकाच्या पूर्ण खाली
आता तुम्ही अजिबात कष्ट करायचं नाही. आता तुम्ही मस्तपैकी बसून खायचं. आता मी तुमच्यासाठी काहीतरी गोडधोड करते. आता तुम्ही इथं बसायचं.
बघितलं मी आज इथं
बस. आता अजिबात कुणाच्या कष्ट करायला जायचं नाही, कुणाच्या दारात काही नाही. मी आता गोड स्वयंपाक करते काहीतरी.
आज मला भारी वाटलं.